नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, भारतीय जीवन विमा निगम म्हणजेच एल I C यांच्यातर्फे recruitment of A A O officer या पोस्टसाठी ही भरती निघाली आहे. तुम्ही त्यांची इथे नोटिफिकेशन बघू शकणार आहात. इथून तुम्ही त्यांची पी डी एफ देखील डाउनलोड करू शकणार आहात. तुम्ही यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे त्यांची पी डी एफ बघायला मिळेल. तुम्ही इथे बघू शकता, Recruitment of Assistant Administrative Officer Generalist यासाठी भरती निघाली आहे. एकूण जागा तुम्ही बघू शकता, तीनशे पन्नास जागांसाठी भरती असणार आहे. एस सीसाठी एकावन्न, एस टीसाठी अठ्ठावीस, ओ बी सीसाठी एक्क्याण्णव, ई डब्ल्यू एससाठी अडोतीस, यू आरसाठी एकशे बेचाळीस आणि पी डब्ल्यू बी डीसाठी देखील वॅकेन्सी इथे दिलेले आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही बघू शकता, अप्लाय करणं ऑलरेडी सुरू झालेलं आहे. सोळा तारखेपासून तुम्ही अप्लाय करू शकणार आहात आणि आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. आणि जे तुमचं कॉल लेटर आहे एक्झामचं, ते एक्झामच्या सात दिवस अगोदर तुम्ही डाउनलोड करू शकणार आहे. आणि तुमची जी पहिली एक्झाम होणार आहे प्री, ती तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे साहजिक दोन एक महिन्यानंतर तुमची ही एक्झाम असेल. त्यानंतर जी मेन्सची एक्झाम आहे ती आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. त्यानंतर इथे वयाची अट काय दिली तुम्ही बघू शकता, कमीत कमी तुमचं वय एकवीस वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त तुमचं वय तीस वर्ष पाहिजे. आणि वयामध्ये सूट देखील दिली आहे. एस सी एस टी साठी पाच वर्ष, ओ बी सी साठी तीन वर्ष, पी डब्ल्यू बी डी जनरलमधून असाल तर दहा वर्ष, P W B D S C S T असाल तर पंधरा वर्ष, P W B D O B C मधून असाल तर तेरा वर्ष, एक्स सर्व्हिसमॅन असाल तर पाच वर्ष, त्यानंतर ex serviceman S C S T असाल तर दहा वर्ष आणि एक्स सर्व्हिसमॅन ओबीसी असाल तर आठ वर्ष. आता इथे एज्युकेशन क्वालिफिकेशन काय सांगितलंय की कोणत्याही शाखेतून तुमचं बॅचलर डिग्री झाली आहे, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन झालंय, तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. मग तुम्ही बी ए झालाय, बी कॉम झालाय, बी एस सी झालाय, कोणत्याही शाखेतून कोणत्याही युनिव्हर्सिटीमधून तुम्ही डिग्री केलेली आहे, तुम्ही इथे अप्लाय करू शकता. इथे बेसिक पेमेंट बघू शकता तुम्ही, बेसिक पेमेंट खूप चांगलं आहे, अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे पस्तीस एवढं बेसिक पेमेंट आहे आणि सर्व अलाउन्सेस वगैरे इन्क्लूड करून एक लाख सव्वीस हजार रुपयापर्यंत तुम्हाला पेमेंट जातं. जसे गव्हर्नमेंटचे अलाउन्सेस असतात तसेच अलाउन्सेस तुम्हाला यामध्ये देखील मिळणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, त्यांनी इथे प्रोबेशनरी पिरियड पण दिलाय, एक वर्षाचा प्रोबेशनरी पिरियड असणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता गॅरंटी बॉन्ड इथे घेणार आहे. आता एवढ्या चांगल्या पगाराची नोकरी कोणी सोडणार नाही, पण जर एखाद्याला यापेक्षाही भारी जॉब लागला तर तो नक्कीच हा जॉब सोडू शकतो. पण तुम्ही पिरियड मिनिमम पिरियड ऑफ चार वर्ष त्यांनी इथे सांगितलं आहे जॉईनिंग, त्याच्या आधी जर तुम्ही हा जॉब सोडला तर तुम्हाला पाच लाखाचा बॉन्ड भरून द्यावा लागणार आहे. त्यानंतर फी किती असणार आहे तुम्ही बघू शकता, S C S T P W D candidate असाल पंच्याऐंशी plus transaction charges plus G S T एवढी फी असणार आहे. आणि जी अदर कॅन्डिडेट्स आहे त्यांच्यासाठी सातशे plus transaction charges plus G S T एवढी फी असणार आहे. आता तुम्ही सिलेक्शन प्रोसेस बघू शकता, तुमची पहिली प्री एक्झाम होणार आहे, त्यानंतर मेन्स होणार आहे आणि त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. प्री एक्झाममध्ये तुम्ही बघू शकता सब्जेक्ट कोणते असणार आहे तुम्हाला, रिझनिंग ॲबिलिटी असणार आहे, यासाठी पस्तीस प्रश्न असणार आहे, पस्तीस मार्क्ससाठी तुम्हाला. त्यानंतर इंग्लिश किंवा हिंदीमध्ये हा पेपर तुम्ही देऊ शकता. त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असणार आहे, पस्तीस प्रश्न असणार आहे, पस्तीस मार्क्स असणार आहे यासाठी तुम्हाला. त्यानंतर इंग्लिश लँग्वेज तुमची असणार आहे, तीस प्रश्न असणार आहे तीस मार्कासाठी, म्हणजे तुम्हाला शंभर प्रश्न असणार आहे सत्तर मार्क्ससाठी आणि एक तासाचा तुम्हाला इथे कालावधी मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला नसणार आहे. दोन्हीही परीक्षेमध्ये प्री आणि मेन्समध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. आता तुम्ही इथे मेन्समध्ये बघू शकता कोणकोणते सब्जेक्ट आहे. पहिला रिझनिंग ॲबिलिटी आहे, तीस प्रश्न असणार आहेत नव्वद मार्कासाठी. त्यानंतर जनरल नॉलेज करंट अफेअर्स आहे, तीस प्रश्न असणार आहे साठ मार्कासाठी. त्यानंतर डेटा अनालिसिस आणि इंटरप्रिटेशन आहे, तीस प्रश्न नव्वद मार्कासाठी. त्यानंतर insurance and financial market awareness हा सब्जेक्ट आहे, तीस प्रश्न असणार आहे साठ मार्कासाठी, म्हणजे टोटल एकशे वीस प्रश्न असणार आहे तीनशे मार्कासाठी आणि यासाठी तुम्हाला दोन तासाचा कालावधी मिळणार आहे. त्यानंतर तुमचा इंग्लिश लँग्वेज डिस्क्रिप्टिव्ह टाईप हा पेपर असणार आहे तुमचा, यामध्ये दोन प्रश्न असणार आहे तुम्हाला आणि त्यासाठी पंचवीस मार्क आणि तीस मिनिटाचा तुम्हाला इथे कालावधी मिळणार आहे. तर ही संपूर्ण पी डी एफ तुम्हाला इंग्लिशमध्ये बघायला मिळेल. जर तुम्हाला ही समजणं थोडीशी अवघड वाटत असेल तर आपला मराठीमध्ये ब्लॉग देखील टाकलाय, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. जर याबद्दल तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. जसं Government job लोक शोधत असतात त्याचप्रमाणे हा एल I सीचा जॉब खूप भारी आहे, सॅलरी पण अठ्ठ्याऐंशी हजार आहे, त्यामुळे ही संधी तुम्ही सोडू नका. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, रोजचे तुम्हाला जॉबचे अपडेट पाहिजे असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.